पडद्याच्या पाठिंबा आमच्या लेकराचा वाटोळ करायला लागला तर मी मंडल कमिशन चॅलेंज करतोय की नाही त्याला माहिती सॉरी आणि होतोय का होत हे त्याला पक्का माहिती म्हणून लाज आल्या पण मला गोरगरीबांचा वाटोळ करायचं नाही त्यासारखी वाईट नियत आमची नाही पण ओबीसी बांधवांना त्याला फोन करून सांगाव तू नीट आहे तू राजकारणी तो यासाठी आमचं वाटोळ करू नको कारण आमच्या लेकराचे मुर्दे पडायला लागले आरक्षणामुळे मी समोर येऊन बोलायला ते बचकत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जरंगे पाटलांचा घातपक त्यांची माय त्यांना प्रेमापुटी वाटतंय एकूण चित्र दिसतंय कारण ही कुंकण भावचाळ्यासारखं बोलतय त्यामुळं त्यांना ती एकूण ते दिसतंय आणि निर्माण आता मी काल शांत केलं वातावरण सभेतल्या काही ओबीसी बांधव आल्याने सुद्धा टाळ्या वाजल्या तिथल्या पत्रकार बांधवाने सुद्धा सांगितलं की याला म्हणते काम करणं कारण तो तिकडून सांगतो कोणतरी पी एस आय तिथला बोलला नुसता म्हणून त्याला एसपी नोटीस दिली तू काय केलं माझ्याबद्दल काहीतरी कोणतरी बोललो होत तर त्याला त्या जातीला त्रास व्हायला लागला तुम्ही बळ दिल्यामुळं जरा थांबायचा विचार करा कधी काळी जातीचा विचार करा जात संपू देऊ नका हो कारण तो इतका फडफड करायला लागलाय ला ला ला। आणि किती दिवस ना ता ता करी नाही लई झालं आता हे निवडणुका पोतकरी ते असंही पण तुम्ही एक ध्यानात ठेवा तुमच्या त्या बळामुळं इकडं मराठा समाजाला खूप त्रास व्हायला लागला कुठं झेंडे काढन कुठं बोर्ड काढण तुम्हाला माहिती आहे तेवढंच एक गाव आहे तिथं बाजून सगळ्या मराठ्यांचे उद्या जर दुश्मनी कायमची लागली तर तुला काय होतं तू बस चिंतित झोपशी यांचे कायमचे ते दुश्मिनी लागेल म्हणून मी रात्री ते शांत ते सगळ्यांनी गावात जाऊन सांगितले परत मराठ्यांनी शांत राहायचं अजून बात ओबीसीच्या अंगावर जायचं आणि ओबीसीने सुद्धा यायचं नाही त्याचं ऐकून आपलं वाटव करून घेऊ नका एकदा जर तीड पडला ना आयुष्यभर तीड निघणार ना झेड प्लस नाही आता ते समाजाचं म्हण नाही समाजाबद्दल मी नाही शकत समाजाचं शेवटी माया आहे समाजाला समाजाला जे वाटत ते वाटतय त्यामुळं समाजात मी समाजाला कसं नाराज मी करायचं पण सरकार आपल्यासाठी नाही मी ते कोण बांधव माझ्यासाठी मागणी करते सरकार आपल्यासाठी नाहीये जे शांततेच आवाहन करतं त्यासाठी सरकार नाहीये जे प्रामाणिक कायद्याची मागणी करतं त्याच्यासाठी सरकार नाहीये जे आडमुठी मागणी करन जे जाती तीड निर्माण करण जे क्वायतेची भाषा करतो जे चप्प्या करू नका म्हणतो जेव्हा uh, असे uh, भविष्य बांधवात मराठ्यात वाद लावतो त्याला त्याला पुरवणारं सरकार त्याला पुरवतो कारण शेवटी ग्रह विभाग कसा चालवायचा तर ग्रह विभागाचे नवीन नियम येत वाटतं जे असे भाषा बोलल त्याला पूर्वी जायचं गुन्हे कोणाच्या मागं घ्यायचे त्यांच्याकडे येणाराचे किंवा त्यांचं ऐकणाराचे बाकीच्यावर टाकायचे बहुतेक असे नवीन एक ग्रह विभागाचे रूल निघालेत वाटतं बहुतेक राजकीय माहित नाही आम्हाला पण त्यांना पूर्वी जायचं जे कोणीच काही करत निष्पा उठलायचे ना मध्ये टाकायचे जे करते त्याच्या गळ्यात हटकिन घेऊन टाकायचं चालायचं असे काहीतरी नवीन नियम निघलेत वाटतं ग्रह मंत्रालयाचे त्याला घेऊन फिरायचं सगळं काही अडचण नाही मग त्यांनी ते किती के वाटाळा केलेला असो तरी त्याला घेऊन फिरायचं त्याला कपडे घेऊन द्यायचे त्याला टो टोपी टावेल घेऊन द्यायचं एक त्याला सुपारी नारळ द्यायचं पान द्यायचं खायला करजोडा द्यायचा त्याला बांधायला नरड्याला नाही कमराला हे बहुतेक ग्रह विभागाचे नवीन रूल निघाले जे ज्या किंवा त्यांनी त्यांच्या ऍक्टिव्हिटीची दखल तुम्ही घेत आहात म्हणून ते चर्चेत आहेत जर तुम्ही बेदखल केलं तर महाराष्ट्रात फारशी त्याची दखल कोणी घेणार नाही अशी चर्चा आहे तुम्हाला न्याय बेनस घेतले पण ते बोल लग्ला नाही नि गद्दम राज्यामध्ये चर्चा आहे किंवा त्यांची लोक दखल घेतात संपलेलंच होत ते मधून आलं तर त्याला कोणी गिणीतच नव्हतं परत जाणार होत वाटतं ते मध्ये पण थांबिल कारण गृह मंत्रालयाचे काही रूल आहेत काही केसे मागं घ्यायचे त्याच्यामुळं वाचायला ते असं आहे ना ते कारण नवीन रूल आहेत आणि आमच्या केसे टाकायचे रूल आहेत नवीन काही नाही केलं तरी बी आमच्या टाकायच्या मराठ्यावर तुमचा असा दावा आहे का की मंत्री भुजबळ यांचं जीवन तुम्ही त्यांना पुनर्जीवन दिलेलं आहे हा मी काय पुनर्जीवन दिलं तर आता तर मी काय केलं तुम्ही जर दखल घेतली नसती तर एवढे चर्चेत आली नसते असं म्हणणं आहे प्रश्न विचारला ते शिंगाड मोडायला बैल तुम्ही तस तस बघितल्या माहितीच ते आतून पडद्या मागून ते काड्या करताय ना त्याच्यामुळे त्याला पुढं घ्यावा लागत माग कौर तू अधिवेशन घ्या आणि कायदा करा विषय मार्गी लावा पण पंधरा तारखेला नियोजित विशेष अधिवेशन घ्यायचं सरकारने आणि निसा त्याला काही तेच म्हणताय फक्त ते म्हणत तसं उलट आम्ही म्हणतो तसं नाही तो म्हणतो तसं व्हायला लागले आमच्या पोरावर केशी आता मला सांगा ओबीसी बांधव मराठा बांधव दोघं नाच ते डीजेपी जे लावले आता एक आनंद असतो लोकशाहीने दिलेला अधिकार आनंदात ते गाणं कोणी आणलंय कोणी मला नाही माहिती ते म्हणतो म्हटलं गा चिल्लर गोष्टीवर ध्यान देत होती आता उपोषण सुरू झालेलं आहे उपोषण किती दिवस चालेल हे सरकारच्या निर्णयावर अवलंबून आहे पण या काय अडचण आत्ता तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे उपोषण सुरू होऊन तुमचं वीस मिनिटं झालेली आहे या कालावधीत तुमचं आता सरकारला सूचना काय इशारा काय सगळ्या सोयऱ्यांच्या